तो प्रोजेक्ट गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हा माय मॅमोगाचा योकार अरे सकाळ झाली आसा आज श्री मडकेकर्णीची जत्रे जत्रेच आदलो दिस जो ज्या दिसा लोकां उपवास धरता पण आम्ही उपवास धरना पण आम्ही शीत बी काय खायना आम्ही फक्त सकाळचे रोटी आणि उसळ करता सो हांव ने आता हा उसळ आणि रोटी करता वता आणि सांजचे Uh, एक प्रोग्राम असा प्रोग्राम म्हटलं की ते पार्टी असा आमची छोटीशी पाणीपुरी पार्टी सो so, त्या खातीर आज हा आसा करपनीपुरीचे उदक कशें करता ते तुमकां दाखयता आणि तुम्ही सुद्धा पळया आणि तुमच्या वचून करा सो so, चला आजच्या दिवसाक सुरवात झाली असा ब्लॉक शेवटपर्यंत पया हंगा रोटी उसळ आणि कण्ण तर या जेव्हा पनीपुरीची पुरयो हॉरी जयजान असा आणि आता मला पानी पाणी मिठा पाणी आणि रगडा कारण की रगड्या शिवाय पनीपुरी मजा ना सर्वात पहिली रगडा करूया आणि त्याच्या मागीर तिखा पाणी मिठा पाणी करूया म्हटल्या पहिली चणे पहिली शिजून दरूया नर ते वेळात ते शिजता सर आम्ही एका साईडी तिखा पाणी आणि मिठा पाणी करूया ओके चला एक कप हेच एक कप किं एक कप आहे इलं आहे ना एक कप एक कप आमटान घातलेली असा आणि ही अजून हाफ कप घालता आणि आता याज मेजरमेंटात पाणी घेता हे एक कप पाणी आहे पु अँड हाफ कप उदक घालता बस आता हे नी आता हे शिजत उडयता चला हे शिजून आता पहिली स्वच्छ धुता हा त्याच्या उपराने हे कुकरात लावता मीठ बी काय घालप ना डायरेक्ट उदक घालून दाखयता तुमका डायरेक्ट आता हा हो लायता लावता मिनिमम बारा तेरा शिटयो जाय हांगा एक बरी उकळ आलेली असा हे आता गॅस बंद हे बंद करुया आणि अशीच आशिल्ली आणि हेका झाकून दोन या आणि मातशी मऊ जातली तेका लागून मागी हा पल्प पो काढत हांगा आम्ही पाणीपुरीचं मसाला तयार करुया तर हंगा हावे तीन चमचे जिरे घेतलेले असा तीन चमचे बडीशेप असा त्याचबरोबर दहा ते पंधरा काळी मिरयो याच्यात घालपा असा आता हे सगळे आवनी तडका पॅनात घालता सामग्री आणि आता ही आम्ही हलकी भाजून घेण्याची आसा वास उटा सर तर अशा प्रकारे हा गॅसार दवरलेली असा आणि एकदम हलकी अशी भाजपा करपू शकता लागून बरे हो जो मसाला असा हो भाजलो गेलो नी की मागी तुम्ही तुमच्याकडे बरो खलबत्ता असलो जर त्याच्यात तुम्ही दरदरो कुटू शकता कारण की आमका हो दर्दरो जय म्हटल्या असे ह्या जाऊ पावडर अशी नका तेका लागून मिक्सरात याची ॲक्चुली पावडर जाता पण एक पल्समध्ये तुम्ही दर्दरो मिळतोच सो so, येस yes, तर हा माझे असा मसाला गरम आणि आता हो एका बशीत काढूया हलको थंड जाऊसर सामको थंड करपचो ना आणि मागीर मातसो थंड जालो नी की आम्ही मिक्सरात घालूया एका आणि पावडर म्हणजे हलको दर धरो सो आता हो मिक्सराक लायता हो हांगा माझी पावडर झाली असा ती हांवें सायडीक काडून दवरली आता आम्ही हांगा पहिली सर्वात पहिली मिठा पाणी करूया तर हंगा हे आमटाणी जे भिजत घातलेले शिजलेले ते आता एका गाळणी गाळुया सकल एक आयदान दोलगट आणि हे जे आमटाणीचो पल्प आसा पया तो सकल जाय सारको, आणि जे उरलेले असता चड आमटाण उरतलीच तर ती आमटांनी त्याचं गुळो करा आणि एका आयदानात दवरा ज्यांना तुम्ही नुसते बी किती करतली पया मसालो त्यांना ती आमटान त्याच्यात घाला काही वेस्ट जाय ना फ्रीजात दवरल्या अरे याच्यात मी हांव मातशें उदक घालता ते मिक्स सारखे जायना तेका लागून सो हांगा हांव आतां सगळो पल्प काडटा हंगा आमटाणीचे उदक तयार असा ह्याच्यात आता आम्ही नी उदक आजून घालूया दोन पेले म्हटल्या दोन कप उदक घालपाचे अशा प्रकारे आणि हे दाखयता हो की हांवें तो गुळ दवरलो म्हणून आमटाणीचो सो आता ह्याच्यात उदक घालता कारण की हे आमक थीक नाका पाणीपुरीचे जे उदक असतात ते मात्र पातळच बरे लागून तर हांव अजून आजून उदक घालता दोन कप उदक घातलेले असं हांवें आता हे सगळे मिक्स करूया आणि ह्याच्यातले एक कप असा पण एक कप आम्ही सायडीक काढून दोघा कारण की ते आमका तिखा बांधीत लागतले लागून सो हांव एका आयदनात हे काढलेले असं हांवें एक कप आता सैडीक दवरुया आणि याच्यात आता घालूया आम्ही हे गोड हे मिनिमम एक मोठी वाटी गोड असा हे एक आणि हाफ या मेजरमेंटने घेतली जाल्या दीड कप हांवें गोड घेतलेले असा आता हे सगळे एकजू करूया आम्ही आणि हे नी दौरूया दुदान आणि हे गोड सर आमका हे मिक्स करपा जाय मेल्ट करू गोड गोड मेल्ट जावप जाय गोड मेल्ट करू तुमकां जाय तुमी साकरी घालूं शकता आनी हांव गोड घालता कलर एक लागून कश्मीरी चिली पावडर घालता इचट इकट नसता आणि ही बरी असता लागून गोड मेल्ट जाऊले म्हणू शकता गॅस बंद छोटो चमचो सफेद मीठ छोटो चमचो काळे मीठ छोटो चमचो चाट मसाला त्याचबरोबर सोंठ म्हणजे आल्याचे पावडर छोटा चमचा त्याचबरोबर हो जो आम्ही मसाला तयार केला पण आता भाजलेला तो आम्ही दोन चमचे घालपाचे असा भरून सारके आता हे सगळे एकजीव करपचे आणि हंगावनी एका आयदनात एक थोडेसे छोटसो चमचा हावे हिंग घेतलेले असा आणि आतां पाणी घातलें हांवें आणि हे सगळे मिक्स करपाचें आणि एक मिनटां खातीर आमकां फक्त ते सायडीक दवरुपाचें असा हे एक मिनटां उपरांत तयार जातलें उदक सारखे हिंगाचे असे कर हांगा दोन चमचे हिंगाचे उदक घालपाचे आता हे सगळे मिक्स करपाचे आणि आता आमकां ह्याच्यात उदक घालपाचे दोन कप हांवें सारखे उदक घातलेले असा दोन कप आणि हंगा आमचे तयार असा मिठा पानी हेच्यात मागीर जेन्ना तुम्ही सर्व करतले त्यांना बुंदी घालपाची आता सध्या काय ना तयार असं आमचे मिठा पाणी आता आम्ही तिखा पाणी तयार करूया तर हांगा हांवें एक कप इतके वली कोथमीर घेतलेली असा आणि एक छोटी जुडी पुदिन्याची घेतलेली असा तीन हरव्यो मिरसांगो आणि एक इंच आलं घातलेले असा आता ह्याच्यात आम्ही उदक घालूया आता ह्याच्यात उदक घातलेले असं आता हे वाटून घेऊया आम्ही वाटण वाटून झालेले असा तिखा पाणीचे तर आता एक टोप घेतलेलो असा त्याच्या वयर हावे जाळी दवलेली असा आता हे जे मिश्रण असा हे आम्ही गाळून घेऊया बरे ह्याच्यात आता हे एक्स्ट्रा पळ शकता मिक्सराक लागलेले असा त्या लागून हा आता त्याच्यात उदक घालता म्हटलं एक्स्ट्रा किती असा ते, ते सुद्धा वतले आणि हे असे गाळून किती घेता ते, ते जे आल्याचे तुकडे बी ते नाल्या दाताक लागतले तेका लागून हे गाळून घेतल्या चढ बरे सो हे गाळून घेऊया आणि जे उदक असा मिक्सरात तेही घालूया हिंग अर्दो चमचो चाट मसालो घालता त्याच बरोबर असा चमचो काश्मीरी चिली पावडर बरोबर अर्ध चमचो काळे मीठ अर्ध चमचो सफेद मीठ बरोबर हे जे आमटणीचे उदक के ते घालूया आता हे मिक्स करुया सगळे बरोबर त्याचबरोबर आम्ही जे मसाला भाजलेलो पहा तो दोन चमचे आमक घालपत आता हे सगळे मसाले एकजीव करुया हो बरे याच्यात आम्ही हिंगाचे उदक घालूया दोन चमचे हंगा पाणी मे वाढय अशे घालून दोन कप हावे उदक घातलेले असा आणि अशा प्रकारे आमचे जे तिखा पाणी असा ते सुद्धा रेडी झाले असा बरे ह्याच्यात तुम्ही टेस्ट करू शकता यांना तुमचा मसालो सारको लागलेलो असा की अश्या ते आसा। आ, अश्या ना ते अशा प्रकारे पाणीपुरीची दोन्ही उदक तयार असा तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा अशा प्रकारे आणि बुंदी केल जे सर्व बी करता तेन्नाच घालपाची बुंदी आणि हंगाव नी ह्याच्यात क्यूब घालता तुमका जाय जाल्यार घाला किंवा तुम्ही फ्रिजात दवरू शकता तुमका थंड पनीपुरी खावपाक आवडटा झाल्या पण आमगे चढ तितले हे करणं पण हा घातले आता खूप थंड न्ही सगळे जाण तेका लागून आणि हांगा हांवें थोडी थोडी बुंदी सुद्धा घातलेली असा म्हणजे अशी थेलेवाली दिसतली पाणीपुरी म्हजी तेका लागून दोन्ही पाण्यात हा हे बुंदी घातलेली असा आणि जसे हे तुमका पाणी असे ह्याचे दिसता पाणीपुरीचे रियल रिअल जे पाणीपुरीचे पाणी आसा तशी टेस्ट असायची इतले इतके बरे ते आणि आता रगडा हावेचुली केलो शूट जाऊ ना रगडो कसं केलो तर सांगता तुमका काय ना चणे शिजोवपाचे बरे रॅम कसे त्याच्यात मीठ घालपाचे हळद घालपाचे आणि जाय जाल्यार तुम्ही इल्लेशी ह्या घालपाची कश्मीरी चिली पावडर ती सुद्धा चड घालप ना नावाक आणि बस तयार असा आमची रगडा आणि हांगा आमची पाणीपुरीचे सामान सगळे रेडी असा हांगा हा कांदो सुद्धा एक चिरलेलो असा ऐसे ऐसे कैसे लग गए रे दिनसुल्या मल्या उ रेसिपी लक्की ट्राई कराया अब मैं खाती हूं आता आओ खाता टेस्ट करता तुम्हें सांगता बहन भैया ना अमगिर सुकी पूरी बाजूक दोरिया आता एक छोटी सी पूरी होया ये कैमरा

बाकी okay. ह्याच्यात नी जर ह्याची पुरी असलेली नी रव्याची ओ oh माय गॉड आणि थंड ह्याच्यात अजून बर्फ बी घातलेलो नी अजून म्हणजे ती तशी ठेलेवालीत लागता हरशी हा आता नीरलेलं जे उदक असा नी हे हा फ्रिजात दाव पिशे असा आणि जुयो हाडपाला इतकं हा रगडा बिघडा खाय नाका हा खावपी म्हाका इतकी पाणी पानीपुरी केन्ना खू हो शकता रातचे सुद्धा खाऊ हो शकता सकाळचे सुद्धा खाऊ हो शकता इतले हा पिशे असा पाणीपुरी सो so, हा आता माझी पाणीपुरी एन्जॉय करता आणि तुमका ही रेसिपी आवडली असतली पाणीपुरीची पाणी खट्टा मिटा नक्की ट्राय करा खूप बेस्ट झाली आणि खरंच खूप चांगले लागले <laughs> कालचो माझा दीस खूप बरं आशिलो आयो तितलो खास नशिलो कारण की आ, आज काय आम्ही करूकूच ना कारण सकाळी जो उपवास आशिल् ते हावे उसळ आणि रोटी केली आणि मागे सांचे पाणीपुरी पनीपुरी तुम्हाला दाखवली हावेनं केली ती के उदक दाखलेच कसे असे असं आता हा दिनेशाची वाट पळत पळया किती करता तो प्रसाद बी किं हा काय आणि हा ताका सांगू ना मोस्टली आमच्या देवळात प्रसाद येताच हे थंडीचो दीस बी की आमगेर माजरां सगळीशी ग्रुप करून निघतात आणि प्रिनेशाग्नी फाल्या प्रोजेक्ट सांगलेलो असा म्हटलं असो टोपी घालपाचो हांगा फोटो तुमकां दाखयतले आणि तसो सांगलेलो असा सो दिनेशान केला दाखता तुम्ही तो प्रोजेक्ट डोंट नो जातलें जात त्याचे डोळो फक्त हांवें काडलो ही चोच दिनेशान काढली बाकी सगळे वाट पण त्यांचे अवतर निदली आता तिचे <laughs> गुळयो हो घेप टाईम असता त्या लागून तिका टायमार घेऊचे पडटा एक तुमका गोष्ट खबर असा की आता जत्रा स्टार्ट झाली असा आता प्रत्येक गावात जत्रा असतली त्यांच्या त्यांच्या टायमार सोयस मला न माझ्या डिगण्या असा पण पळया ते जत्रा असा त्यांना पळोया चास मे झाले कारण की त्यांना दिनेश आली पैरी बी असतली पैरी असली की वसपास मेळना पळ्या हो तरी पण गेले शिरो शिरो आयलो शिरो तेल लागले असत दुसरं गावटी तुपाचा शिरा तुन खाऊ ना थंडी खाता थणी ख थणी दे कसे लायतले आम्ही थणी क्या चाहते हो फलटू अे फलटू बरीच रात झाली असा आणि जेवली आणि आता वचपची तयारी आय होप तुमक ब्लॉग आवडलो असतो व्हिडिओ आवडलो जर लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मेळया फाल्याच्या ब्लॉगात बरे करू गुड नाईट